नमस्कार मित्रांनो, मी सोनाली. मी आज बोलणार आहे सात चक्रांबद्दल. तर हे सात चक्र जे आहेत मित्रांनो, ते आपल्या शरीरामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी स्थित आहेत. त्यांचा आकार आहे कमळाच्या फुलांसारखा. त्यांचे वेगवेगळे रंग आहेत. हे सात चक्र म्हणजे आपल्या शरीरातली एक ऊर्जा आहे, ती वेगवेगळ्या ठिकाणी स्थित आहे. पहिला चक्र आहे मूलाधार चक्र. याचा रंग आहे लाल आणि याच्या पाकळ्या आहेत 4. याचा घटक आहे पृथ्वी आणि याचा बीज मंत्र आहे लम. मूलाधार चक्र म्हणजे जसा आपल्या जीवनाचा आधारस्तंभच असतो मित्रांनो. मूलाधार चक्र जर संतुलित असेल तर आपण ग्राउंडेड असतो, आपण केंद्रित असण्याची भावना असते, स्वतंत्र फील करतो, आपण मनातून शांती फील करत असतो. आणि जर हाच मूलाधार चक्र असंतुलित असेल तर मनात राग असतो, भीती असते, कमी आत्मसन्मान असतो, असुरक्षितता असते. दुसरा चक्र आहे स्वाधिष्ठान चक्र. याचं घटक आहे पाणी. याच्या पाकळ्या आहेत 6 आणि याचा बीजमंत्र आहे वम. याचा रंग आहे भगवा, नारंगी म्हणजे. तर जर हा स्वाधिष्ठान चक्र संतुलित असेल तर आपल्यात करुणाच्या भावना असतात, मैत्रीची भावना असते, अंतर्ज्ञान असतं, चैतन्य असतं, आपुलकीची भावना असते. आणि जर स्वाधिष्ठान चक्र असंतुलित असेल तर आपण चिडचिडे असतो, लाजाळूपणा असतो, अपराधाची, दोष देण्याची प्रवृत्ती असते आणि लैंगिक ध्यास असतो. तिसरा चक्र आहे मणिपूर चक्र. याचा घटक आहे आग. मणिपूर चक्र जर आपला संतुलित असेल तर आत्मविश्वास वाढतो, आपण उत्साही असतो, बुद्धिमत्ता चांगली असते, आपण फोकस करू शकतो एखाद्या कामावर. मणिपूर चक्राचा रंग आहे पिवळा आणि याचे पाकळ्या आहेत 10. मणिपूर चक्र जर आपला असंतुलित असेल तर आत्मसन्मानाचा अभाव असतो, भित्रापणा असतो, नैराश्य असते, निर्णय घेण्याची क्षमता कमी असते, असमर्थ असतं, शत्रुत्व जास्त असतं आणि संतप्तपणा असतो. मणिपूर चक्राचा आसन करताना नवासन हे आसन करावं आणि त्याचा बीज मंत्र आहे रम. चौथा चक्र आहे अनाहत चक्र म्हणजे हार्ट चक्र. याचा घटक आहे हवा. आणि जर अनाहत चक्र आपलं संतुलित असेल तर संपूर्णतेची भावना असते, पूर्णता असते, करुणा, सहानुभूती, मैत्री, आशावादी ह्या सगळ्या भावना असतात. अनाहत चक्राचा बीज मंत्र आहे यम आणि याच्या पाकळ्या आहेत 12. याचा रंग आहे हिरवा. आणि अनाहत चक्र जर असंतुलित असेल तर प्रेमात अडचण येते, आशा, करुणा आणि विश्वासाचा अभाव असतो. अनाहत चक्राचा बीज मंत्र आहे यम आणि अनाहत चक्राचे पाकळ्या आहेत 12. याचा हिरवा रंग असतो. जर अनाहत चक्र आपला असंतुलित असेल तर प्रेमात अडचण येते, आशा, करुणा आणि विश्वासाचा अभाव असतो, निराशेची भावना असते. पाचवा चक्र आहे विशुद्ध चक्र. याच्या पाकळ्या असतात 16. याचा रंग असतो निळा आणि याचा बीज मंत्र आहे हम.
विशुद्ध चक्रा जर आपला संतुलित असेल तर आपण खरे असतो, आपला बोलण्यामध्ये खरापणा असतो, स्पष्टपणा, सुसंवादी, समाधानी आणि चांगली ऐकण्याची क्षमता पण असते, इच्छाशक्ती चांगली असते. जर हाच विशुद्ध चक्र आपला असंतुलित असेल तर खोटापणा असतो, डळमळलेला विश्वास असतो, निर्णय घेण्यामध्ये आपण चुकत असतो, निर्णय घेण्याची क्षमता कमकुवत असते, इच्छाशक्ती कमकुवत असते आणि व्यसनाची प्रवृत्ती असते. सहावा चक्र आहे थर्ड I चक्रा म्हणजे आज्ञाचक्रा. याचा घटक आहे प्रकाश आणि याचा बीज मंत्र आहे औम. याचा रंग आहे जांभळा. याचे पेटल्स असतात दोन, म्हणजे दोन पाकळ्या असतात त्याच्या. जर हा चक्र आपला संतुलित असेल तर स्पष्ट विचार येतात, कल्पनाशक्ती चांगली असते, अंतर्ज्ञानी एकाग्रता असतो. आज्ञाचक्रा जर संतुलित असेल तर माणूस अंतर्ज्ञानी असतो, त्याची एकाग्रतेची क्षमता चांगली असते. जर थर्ड I चक्रा हा असंतुलित असेल तर खराब निर्णय घेतो व्यक्ती, गोंधळतो, सत्याची भीती असते, अनुशासनहीनता असते त्याच्यात, एकाग्रता करण्याची समस्या असते आणि व्यसनांची प्रवृत्ती असते. थर्ड I चक्रा हा खूप महत्त्वाचा असतो. जर आपलं भविष्य किंवा पास्ट लाईफ बघण्यासाठी त्याचं जर आपण ध्यान केलं आणि एखाद्या व्यक्तीचा जर थर्ड I open झाला तर तो अंतर्ज्ञानी होतो. शेवटचा चक्र आहे क्राऊन चक्र म्हणजे सहस्रार चक्र. याचा घटक आहे तत्व विवेक. याचा बीज मंत्र आहे औम. याचा रंग आहे व्हाईट किंवा वायलेट आणि याच्या पाकळ्या असतात 972. जर आपला क्राऊन चक्रा ओपन असेल आणि ॲक्टिव्ह असेल तर आपण युनिवर्स देवांशी एकतेची भावना ठेवतो, मोकळेपणा असतो आपल्यामध्ये, बुद्धिमत्ता, विचारशालीनता किंवा विचार करण्याची कल्पना, ग्रहण करण्याची क्षमता ही दृढ असते. आणि जर सहस्त्रार चक्र आपला असंतुलित असेल तर उद्देशाचा अभाव असतो, ओळख करण्याचं संकट येतं, आध्यात्मिक प्रथा याच्यावर अविश्वास असतो, प्रेरणेचा अभाव असतो, आपण देवावर विश्वास करत नाही. तर मित्रांनो, हे 7 चक्र आपल्या शरीरातले खूप महत्त्वाचे आहेत. जर आपण रोज 7 चक्रांचं मेडिटेशन करतो तर आपण बॅलन्स राहतो, आपली एनर्जी बॅलन्स असते, आपल्याला स्पिरिच्युअल प्रोटेक्शन मिळतं, आपली जागरूकता वाढते, आपण इमोशनली स्टेबल होतो आणि फिजिकली हील होतो, आपली मॅनिफेस्टेशन करण्याची पॉवर वाढते, आपलं मेडिटेशन ध्यान करण्याची इच्छा प्रबळ होते, आपल्याला प्रोटेक्शन मिळतं, निगेटिव्हिटीपासून आपण लांब असतो आणि आपण जे इंटेन्शन ठेवतो त्याला आपण लवकर जुळतो.
आपला औरा स्ट्रॉंग होतो, आपली पॉझिटिव्हिटी वाढते. तर मित्रांनो, जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज माझं चॅनल सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करा. लाईक कमेंट करायला विसरू नका. आणि जर तुमचे काही प्रश्न असतील मेडिटेशनचे, सेवन चक्रा मेडिटेशनचे किंवा अध्यात्माचे कुठलेही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये लिहा. मी नक्कीच तुमच्या प्रश्नांची उत्तरे देईन. Thank you so much.